स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आता मी चालले आहे बाहेर, बरं नाही आहे तर दवाखान्यात चालले आता. आणि बघा, आमच्याकडे पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस चालू आहे, सकाळपासूनच आहे, 8 दिवसापासून असंच आहे. तर चला आता निघत आहे. फायनली आम्ही बाहेरून आलो घरी. म्हणजे मी एक जण होतं त्यांना बघायला गेलो होतो हॉस्पिटलमध्ये. तर यांचे मित्र होते, तर त्यांची तब्येत बघायला गेलो होतो आम्ही. आता घरी आली. माझी इथे पण तब्येत 2-3 दिवसापासून बरी नव्हती, आवाज बसला होता. आज थोडासा बरा आहे आवाज, त्याच्यामुळे बरं वाटत आहे. ताप पण होता, त्याच्यामुळं काही ब्लॉग बनवला नाही मी. तर चला आता मी रोज बिमार असले तरी स्वयंपाक तर करणंच आहे, करावंच लागते. सारखं खा नाही वाटत, कारण का वातावरण एवढं चिकचिक आहे आणि नागपूरला तर पाऊस रोजच राहून राहिला, त्याच्यामुळं खूपच खराब वातावरण आहे. सगळेच इकडे आजारी पडले लोक, प्रत्येकाच्या घरात असे पेशंट असतात. तर चला म्हटलं आज काहीतरी वेगळं खायला करू, तोंडाला चव पण येते आणि मला खूप आवडते ती. जेव्हाही आम्हाला बरं नसलं, काही नसलं तर मी ही रेसिपी नेहमी करते, कारण का आवडते, तोंडाला चव पण येते. तर माझा आवाज थोडासा तुम्हाला बसल्यासारखा येत असेल तर तेवढं मॅनेज करा. तर चला आता आपण करू आपण. तर तांदूळ घेतले आहे मी एक, जे प्याला दिसत आहे मोठा त्यांनी घेतले आहे. त्याच्यानंतर मी घेतलेले आहे, त्याच्या भरून तांदूळ घेतले होते आणि मी घेतले आहे 1.5 कप हे घेतले आहे मूग डाळ. आता घेत आहे आपण तुरीची डाळ, याच्या अर्धे, म्हणजे याच्या भर घेतलं होतं आपण तांदूळ, आता त्याच्याच अर्ध घेतलं तुरीची डाळ. आता तुरीची डाळ हे सगळं मी छान मिक्स एकत्र केलं आहे आणि याच्यात आता हे धुवायचं पण आपल्याला. त्याच्या आधी मी साहित्य जे तयार ठेवलं होतं, लसण घेतल्या 5-6 कड्या लसणाच्या छान बारीक चिरल्या, मोहरी, जिरं, एव्हरेस्ट बिर्याणी मसाला घेतला आहे, धणे पावडर घेतलेला आहे. आणि आता येणार आहे सांबार मसाला. सांबार मसाला पण महत्त्वाचा आहे. सांबार मसाल्याने खूप छान चव येते या खिचडीची. आणि याच्यात तुम्ही मसूरची डाळ पण टाकू शकता, ज्याने अजून चव येते, पण थंडावा होता जास्त आणि मसूरची डाळ थंडी असते, त्याच्यामुळे मी नाही टाकली आहे. तर याने तोंडाला चव पण येते आणि तुम्हाला जास्त पाण्याची असेल, गलगल खिचडी पाहिजे असेल तशी पण होते, पण आमची तर जेवढी आवडत नाही तशी मलाच आवडते, त्यामुळे मग मी जास्त पाणी नाही टाकत आहे. तर हे सगळं आपलं साहित्य मी एका साईडनं ठेवते आणि सर्वप्रथम जे तांदूळ आहे ते पहिले स्वच्छ धुवून घेते आणि रेसिपीसाठी तयारी करते. तांदूळ मस्त स्वच्छ धुवून घेतले आता आपण आणि आपला जो सांबार मसाला आहे तो पण आला आहे.
आणि आता करू आपण मस्त तयारी आपल्या याची. तर याच्यात तेलामध्ये टाकली आपण मोहरी. काय होतो ना, रोज म्हणजे मी एक टाईम भाजी पोळी वरण भात आणि संध्याकाळचं खिचडी, ते पण थोडी वेगवेगळी, कधी तुरीच्या डाळीची, कधी मुंगाच्या डाळी. तर आज मला म्हटलं चला रोज खाऊ खाऊ तेच कंटाळले, कारण काय सगळ्यांना घरात बरं नव्हतं, कोणाचा पोटाचा प्रॉब्लेम चालू होता, तर म्हणून आता याच्यात मी टाकलं कढीपत्ता, कांदा, जिरं, मोहरी, हिरव्या मिरच्या. आता छान याचं मिश्रण करून घेतलं, तुम्हाला दिसत असेल. आता कांदा पण आपला झाला, याच्यात टाकायचा आपल्याला आता मसाला. माझा आवाज तुम्हाला थोडासा बसल्यासारखा वाटत असेल, कारण सर्दीच्याने होतच तसं. आता मी टाकले याच्यामध्ये हळद, धने पावडर, हिरव्या मिरच्या मी 7-8च टाकल्या होत्या याच्यामध्ये, तिखट त्यामुळं कमी टाकणार आहे. तिखट टाकत आहे आता मी 2 चम्मच तिखट टाकले. याच्यामध्ये टाकले मी टमाटे आणि छान आता मिक्स करून घेत आहे. आणि खरंच चवीला खूप मस्त लागते. याच्यात टाकणार आहे आपण हिंग. हिंगाशिवाय ना चव येत नाही आणि पचायला पण हलकं जातं, त्याच्यामुळे हिंग हा खूप महत्त्वाचा असतो. तर हिंग पण टाकायचं आहे. तिखट थोडंसं अजून टाकलं मी याच्यामध्ये, थोडंसं मला पाहिजे होतं म्हणून. आता टाकलं आपण सांबार मसाला. याच्यात चिंच पण टाकायची, पण काय चिंचेचं जे लिक्विड असतं ते पण तुम्ही टाकू शकता. पण ना आमच्या इथं सगळ्यांना सर्दी होती आणि गळा पण बसला होता आणि औषधा पण होत्या, त्याच्यामुळे आंबट नको म्हणून मी याच्यामध्ये चिंच नाही टाकले. चिंच पण टाकायची. हिंग जसं तुम्हाला सांगितलं होतं, हिंगाशिवाय चव येत नाही, तसंच आहे. तर आपला कांदा पण मस्त झाला, आपली जी मसाल्याची ग्रेव्ही आहे ते पण मस्त तयार झाली आहे. आता टाकू आपण याचे आपले जे तांदूळ होते स्वच्छ धुवून ठेवले होते डाळीसोबतचे, ते याच्यात टाकायचे आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. आणि मग याच पातेलेभर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून जेवढे तांदूळ तेवढाच भर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. कारण काय त्याच्यापेक्षा जास्त घ्यावं लागतं पाणी, पण मी नाही घेतलं. जर मला खूप गिल्ली खिचडी करायची असेल तर मग मी त्याच्या जास्त पाणी टाकते, पण मला गिल्ली खिचडी नाही करायची आहे, तर मी याच्याभर पाणी घेतलं आहे. गिल्ली खिचडी जर केली ना तर खूप मस्त लागते, पण काय तर पोरांना थोडी आवडत नाही, मला आवडते आणि यांना आवडते. आणि खरं सांगू का, यांना इतकी आवडली होती, कधीच हे खिचडी जेवणामध्ये जास्त खात नाही, पण आज त्यांनी खूप खाल्ली, कारण का झाली खूप मस्त होती. आणि सगळ्यात शेवटचा पदार्थ ज्याच्यामुळे म्हणतो ना आपण खिचडीच तयार होत नाही, म्हणजे कोणताही पदार्थ तयार होत नाही, तो म्हणजे आहे कोथिंबीर नाही बरं का, तो म्हणजे आपलं मीठ. मिठाशिवाय म्हणतो ना आपण कोणत्याच पदार्थाला चव येत नाही. आणि बघा किती मस्त झालं. तर आता टाकले याच्यावरून मी मीठ आणि सगळं प्रमाण बरोबर झालं होतं, ना तिखट जास्त ना मीठ जास्त, त्याच्यामुळे ना खिचडी खूप मस्त झाली ती, चविष्ट झाली होती. कोण कोण खाते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि आजची माझी जी रेसिपी आहे तुमच्याशी शेअर केली. खरंच बिलकुल बरं नव्हतं वाटत, आज थोडंसं बरं वाटलं म्हणून थोडंसं हे केलं. आणि खिचडी तुम्ही म्हणाल एवढ्याच 2-3 जणांसाठी, तर नाही, आम्ही कुटुंबामध्ये एकूण 6 जणं आहे, 6-7 जणं असतो, त्यामुळे एवढं लागतंच आम्हाला. तर
फायनली आमची जेवणाची तयारी झाली. आता सगळेजण आम्ही सोबत जेवायला बसत आहे. सगळ्यांची मी ताटं करत आहे आता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.